दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेरच्या जेजुरी खंडोबाच्या मानाच्या होलम काठी पालखीचं जेजुरीकडे प्रस्थान झालंय. संगमनेर शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. शहरातील माळीवाडा हनुमान मंदिर आणि लक्ष्मण बाबा मंदिरात दर्शन करून गावातून मिरवणूक काढण्यात आली. खंडोबा भक्त मदन पारख यांच्या निवासस्थानी काठी पालखीची विधिवत पूजा झाली. तसेच खंडोबा भक्तांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. तर यावेळी आमदार अमोल खताळ आणि माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनी खंडोबा काठी पालखीचं दर्शन घेऊन भाविकांना शुभेच्छा दिल्यात.
महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराया यांच्या आजच्या ह्या होलम काठीच्या मिरवणुकीच्या निमित्ताने आणि दिंडीच्या निमित्ताने आपल्या संगमनेर शहरातील रंगारगल्ली येथील मदन शेठ पारख आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि सर्व परिवाराने या ठिकाणी महाभंडारा आयोजित केलेला आहे, महाप्रसाद आयोजित केलेला आहे. दरवर्षी असतो. आणि कालपासून आम्ही हे सगळे जे विविध रंगाचे त्याला झेंडे लावले जातात त्याच्या पूजा करायला आम्ही घरोघर होतो. त्याचप्रमाणे सकाळपासून या काठीचा झेंडे बांधायला होतो, त्याचप्रमाणे काठी नाचवायला होतो, काठी मिरवायला होतो आणि जी दिंडी आपली निघालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा होतो. खरं तर मदन शेठ पारख आणि त्यांचा परिवार हा गेल्या अनेक वर्षापासून आपल्या शहरामध्ये एक मोठ्याने प्रतिष्ठित व्यापारी म्हणून आपल्या शहरात या ठिकाणी अनेक पिढ्या या ठिकाणी आहेत आणि हे त्यांचं महाप्रसादाचं आणि भंडाऱ्याचं 25वं वर्ष आहे.
25 वर्षे
मोठं अन्नदान या निमित्ताने ते करत असतात आणि जे आपले सगळे खंडेरायाला म्हणजे जेजुरीला जाणारे सगळे जे भाविक आहे, भक्त आहे, त्यांना या ठिकाणी महाप्रसादाचं मोठं नियोजन अनेक वर्षापासून करतात. मी खंडेरायाला प्रार्थना करते की हे खंडेराया, ही आमची होलमची काठी, हिला तू खूप उजव्या बाजूचा मान दिलेला आहे. मी तुझं मनापासून आभार मानते. माझे मोठे बंधू राज्याचे माजी महसूल मंत्री यांनी या होलमच्या काठीच्या सर्व या प्रक्रियेमध्ये खूप मोठी प्रक्रिया त्यांनी राबवलेली आहे. आमदार सुधीर तांबे हे शिक्षणासाठी रंगार गल्लीतच राहत होते, ते येथेच लहानचे मोठे झाले आणि याच्यानंतर आमदार सत्यजित तांबे यांची भेट या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या परिवाराला मनापासून शुभेच्छा देते की खूप मोठं हे भंडाऱ्याचं काम, अन्नदानाचं काम आपण करत आहात. पारख परिवाराचाही मोठा उत्कर्ष हो, अजून पिढ्यान पिढ्या हो, अशी मी खंडेरायाचा चरणी प्रार्थना करते आणि खंडेरायाला म्हणते, आमच्या संगमनेर तालुका, संगमनेर शहरातील नागरिकांना सुखी ठेव, त्यांची भरभराट होऊ दे.
जेजुरी येथे जाण्यासाठी आपल्या संगमनेर येथील मानाचे होलम भक्त काठी आपले ज्येष्ठ सहकारी मदन भाऊ पारेख यांच्या इथे आज आलेले असून इथे भंडाऱ्याचा कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्त उपस्थित राहून काठीचं दर्शन घेतलंय व जाणाऱ्या आपल्या भाविक भक्तांना प्रवासासाठी खूप खूप माझ्या वतीने शुभेच्छा देतोय. आणि दरवर्षीप्रमाणे मला सुद्धा जेजूरला मी जात असतो, यावर्षी आपल्या संगमनेर तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून तिथे जाण्याचा माझा सुद्धा निर्णय मी घेतला आहे आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांबरोबर तिथे 13 तारखेला मानाच्या काठीच्या शिखर सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहे. जाणाऱ्या सर्व भक्तांना मी पुन्हा शुभेच्छा देतो.
संगमनेर शहरातील सय्यद बाबा चौकातील होलम बाबा खंडोबा मंदिरापासून काठीची मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीत खंडोबा भक्त मोठ्या संख्येनं सामील झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.